नमस्कार, मी seema पाटील, sugran seema या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, आज आपण करणार आहोत chikhlyo किंवा चिखल्या. रोज आपल्याला सागरं संगीत स्वयंपाक करायचा कंटाळा येतो. शिवाय घरातल्या माणसांनासुद्धा काहीतरी कधीतरी वेगळं आणि चटपटीत खावंसं वाटतं. मग झटपट, चटपटीत, पौष्टिक आणि पोटभरू असं काय करता येईल याच विचारातून आपली आजची रेसिपी झालेली आहे. आज आपण करणार आहोत chikhlyo. फेमस रेसिपी आहे. सुरुवात करूया. chikhlyo किंवा चिखल्या. chikhlyo करण्यासाठी आपण हे सामान घेतलेलं आहे. ही 1 वाटी तुरीची डाळ मी शिजवून घेतलेली आहे. 1 वाटी गव्हाचं पीठ आहे. 2 चमचे बेसन वापरणार आहे. लाल तिखट वापरणार आहे. तेल, मीठ, हिंग 1 चमचा साधारणपणे मी गूळ वापरणार आहे. एक 4-5 मी लसणाच्या पाकळ्या घेतल्या आणि ठेचून घेतलेल्या आहेत. ओवा अर्धा चमचा वापरणार आहे. अर्धा चमचा मी हे तीळ वापरणार आहे. कांदा लसूण मसाला आहे तो 1 चमचा वापरणार आहे. हे सुकं खोबरं आहे हे 1 चमचा वापरणार आहे. हे मी किसलेलं आहे आणि तव्यावरती जरा शॅलो फ्राय करून घेतलेलं आहे. हे चिंचेचं बोटूक आहे, त्याचं मी कोळ काढणार आहे नंतर. कढीपत्ता आणि कोथिंबीर. सुरुवात करूया. चिखल्याच्या आधी आपण पीठ मळून घेणार आहोत. त्यासाठी हे 1 वाटी गव्हाचं पीठ घेतले, एक मोठा चमचा भरून 1-1.5 चमचा आपण बेसन घेतले, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट आहे, तीळ घेऊया, ओवा, मीठ साधारण अर्धा चमचा घेऊया, हिंग पाव चमचा घेऊया आपण, थोडी कोथिंबीर घेऊया. आणि आता हे सगळं मिक्स करून आपण त्याचं पीठ मळूया. मध्यम पीठ मळायचं आहे आपल्याला, एकदम घट्ट नाही, एकदम पातळ नाही. आपलं पीठ मळून झालेलं आहे. तर थोडासा आपण तेलाचा हात घालूया वरती, थोडंसं. चिखल्यांचं पीठ मळून झालेलं आहे. आता आपण हे एक 5 मिनटं बाजूला करून ठेवूया आणि फोडणीची तयारी करायला सुरुवात करूया. कढईखाली मी गॅस लावलेला आहे. कढई तापली की आपण तेल टाकूया. साधारण 2 चमचे मी तेल टाकते. तेल तापलं की मग आपण आता त्याच्यामध्ये राई टाकूया. आधी राई तडतडली की मग आपण जिरं घालूया.
लसूण घालूया. लसूण मी ठेचून घेतले. छान सोनेरी रंगावरती लसूण करून घ्यायचा. हिंग घालूया पाव चमचा आणि कढीपत्ता पण टाकूया. कढीपत्ता जरा जास्त टाकायचा, त्याचा स्वाद छान येतो. लसूण जरा असा सोनेरी रंगाचा झालेला आहे आपला. आता आपण त्याच्यामध्ये कोरडे मसाले घालूया. हळद अर्धा चमचा टाकूया, लाल तिखट टाकूया पाव चमचा. तुम्हाला जास्त तिखट पाहिजे असेल तर तुम्ही जास्त तिखटाचं प्रमाण वाढवलं तरी चालेल. धणा पावडर टाकूया आपण अर्धा चमचा आणि खोबरं टाकूया. आपण जे खोबरं घेतलेलं आहे ते खोबरं टाकूया. जरा परतून घेऊया. अर्धा चमचा मीठ घालूया आताच. आणि आता त्याच्यामध्ये मी साधारण 2 पेले पाणी टाकते. चिखल्योची ग्रेव्ही आपली अशी पातळ असते, जाड नसते, त्यामुळे पाणी जरा जास्त घालायचं. आता ह्याला छान उकळ येऊ दे. आपल्या ह्या पाण्याला उकळी आलेली आहे. आता मी हे एक चिंच घेतलेली, त्याचा कोळाचं कोळ काढून घेतलेला आहे थोडंसं पाणी घालून, आणि ते पाणी आपण ह्याच्यात घालूया. 1 चमचाभर गूळ आहे तो घालूया ह्याच्यामध्ये. आणि हा मी कांदा लसूण मसाला घेतलेला आहे तो टाकते आता. तिखट तुम्हाला जसं पाहिजे तसं कमी जास्त करू शकता. आता चिंच, गूळ, तिखट वगैरे सगळं छानपैकी एकजीव होऊन छान उकळू दे 2-3 मिनटं. आणि हे उकळतंय तोपर्यंत आपण चिखल्या करून घेऊया. इथे चिखल्या करायला सुरुवात करूया. आपण जे पीठ मळलेले आहे ते जरा आणखीन एकदा थोडंसं मळून घेऊया आणि त्याची चपाती लाटूया. आता चपाती एकदम अशी जाड पण नाही आणि एकदम पातळ पण नाही. एकदम पातळ नाही लाटायची, साधारण मध्यम लाटायची. आता आपण त्याच्या चिखल्या करून घेऊया. चिखल्या म्हणजे शंकरपाळी, शंकरपाळ्याला चिखल्या असं म्हणतात. आपल्या तिकडे रश्श्याला उकळ येतोय तोपर्यंत आपण ह्या चिखल्या करून घेऊया. लहान मोठ्या तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही चिखल्या करायच्या आहेत, पण एकदम मोठ्या पण अशा दिसायला चांगल्या दिसत नाही आणि शिजायलाही त्यांना वेळ लागतो, तर मध्यम आपण करूया.
आता या झालेल्या आपल्या आहेत चिखल्या, त्या अशा डिशमध्ये काढून घेऊया. मोकळ्या करूया आधी त्या. या आपल्या अशा चिखल्या करून झालेल्या आहेत. मी 2 चपात्या त्या चिखल्या केलेल्या आहेत आणि त्या आता मी हा रस्सा छान उकळलेला आहे, तर ह्या रस्स्यामध्ये आपण आता या चिखल्या टाकणार आहोत. एकदम टाकायच्या नाहीत, एक एक करून टाकायच्या, नाहीतर त्या एकमेकाला चिटकतील. पटापट टाकायच्या, एकदम जास्त चिखल्या टाकायच्या नाहीत, कारण काय हे गव्हाचं पीठ आहे आणि बेसन आहे, त्यामुळे ते रश्श्याला एकदम दाटी येते, तर एकदम घट्ट हा रस्सा नसतो, थोडासा पातळच असतो. म्हणून जेवढ्या मावतील तेवढ्याच आपण चिखल्या याच्यामध्ये घालणार आहोत. सगळ्या केल्या म्हणून सगळ्या घालणार नाही आहे. आणि आता मी गॅस वाढवते. आता 5 मिनटं आपण छान त्याला उकळ येऊ दे, झाकण देऊया, म्हणजे थोडी फट ठेवून आपण झाकण ठेवायची आहे आणि चांगली जरा 5 मिनटं उकळ आला पाहिजे त्याला. चिखल्यो शिजायला ठेवून एक 5-6 मिनटं झालेली आहे. झाकण काढून पाहूया आपण. छान रंग वगैरे आलेला आहे आणि आपल्या चिखल्या किंवा चिखल्यो हे शिजलेलं आहे, कारण ते आता चिटकलेले नाहीत एकमेकाला, एकमेकांपासून वेगळे झालेले आहेत. याचा अर्थ त्या सुळसुळीत झालेल्या आहेत, म्हणजे शिजलेल्या आहेत. आता आपण त्याच्यामध्ये जे तुरीच्या डाळीचं वरण करून आणलेलं आहे मी, वरण म्हणजे डाळ शिजवून आणलेली आहे, ती आपण टाकणार आहोत ह्याच्यामध्ये. पण डाळ एकदम जास्त नाही, जशी लागेल तेवढीच टाकणार आहोत आपण एकदम आपण, कारण आपलं हे काही आहे की हा रस्सा एकदम घट्ट नसतो, थोडा सैलच रस्सा असतो, त्यामुळे आपण तुरीच्या डाळीचं हे वरण आहे ते जपूनच घालणार आहोत. एकदम जास्त घातलं तर एकदम ते घट्ट होऊन जाईल, मग आपली रेसिपी बिघडेल. त्यामुळे आपण जेवढं लागेल तेवढंच आपण हे वरण टाकणार आहोत. आता एक पुन्हा 2-3 मिनटं आपण उकळ येऊ दे आणि मग आपण गॅस घालवणार आहोत. 2-3 मिनटं झालेली आहेत, झाकण काढून बघते. आपल्या Vidarbha स्पेशल चिखल्यो किंवा चिखल्या तयार आहेत. रंग वगैरे सुंदर आलेला आहे. चिखल्या पण आपल्या छान शिजलेल्या आहेत. वरण मसाल्यामध्ये चिखल्यांमध्ये छान मिक्स झालेलं आहे. आता काय करूया आपण, 2 मिनटं झाकून ठेवूया आणि मग सर्व करूया. मी आता गॅस घालवते. चिखल्या सर्व करूया आपण आता.
वरून थोडीशी कोथिंबीर घालूया, कोथिंबीरीचा स्वाद छान येतो. झणझणीत तिखट, आंबट आणि काहीसं गोड असं चिखल्यो किंवा chikhlya Vidarbha स्पेशल तयार आहे. याला जुन्या काळचा पास्ता असंही म्हणता येईल, कारण हल्ली जी आपण पास्ता खातो हे असंच असतं, त्याचंच हे नवीन रूप म्हणजे हल्ली खातो ते आपण पास्ता आहे. पौष्टिक आणि पोटभरू आपली चिखल्या किंवा चिखल्यो तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर शेअर अँड लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या शनिवारी, तोपर्यंत नमस्कार.